नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज निघाले होते मी क्लिनिकला जायला संध्याकाळी आणि पाऊस खूप सगळा इकडे चालू आहे. खूप दिवसापासून सारखाच पाऊस चालू आहे. तर मी रिक्षा बुक केली आणि क्लिनिकला जायला निघाले. संध्याकाळची वेळ होती आणि OPDला जायचं होतं म्हणून मी निघाले होते. आणि रस्त्याने सुद्धा खूप सगळ्या वाहनांची गर्दी आणि पाऊस तर खूपच चालू आहे. तुमच्याकडे पण सगळं पाऊस चालू आहे का हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि यावर्षी तर खूपच लवकर पाऊस सुरू झाला आहे आणि सगळी जायला यायला कामावरती आपल्याला जावंच लागतं. आणि कसं सुट्टी, पाऊस किती जरी असला तरी आपल्याला सुट्टी करून घरी नाही बसता येत काम असेल तर. आणि आम्ही तर क्लिनिकमध्ये काम करते मी, त्यामुळं आम्हाला सुट्टी घ्यायला नाही जमत. मी निघाले होते क्लिनिककडे जाण्यासाठी. वाहनांची तशी मग आम्हाला घ्यायचा होता चहा म्हणून आम्ही आलो होतो. आमच्या क्लिनिकच्या बाजूलाच हा कॅफे आहे, चीझी लँड कॅफे म्हणून, तिथे आम्ही आलो होतो. मी आणि माझी मैत्रीण, आम्हाला चहा घ्यायचा होता संध्याकाळी. आम्ही इथे दोघींनी चहा घेतला आणि मग आम्ही क्लिनिकमध्ये गेलो. पेशंटचे वगैरे अपॉइंटमेंट होते. पावसामुळे सध्या पेशंट पण कमी यायला लागलेत क्लिनिकमध्ये. आणि तसं आमच्या क्लिनिकमध्ये असतात खूप सगळे पेशंट, पण पावसामुळे थोडेसे कमी झालेले आहेत. आणि संध्याकाळी सुट्टी झाली तर काय, एवढं सगळं पाणी थांबलं होतं आणि पाऊस तर खूप पडून गेलेला, सगळीकडे पाणी साचलं होतं पार्किंगमध्ये. आणि आता एवढ्या पावसातून पाऊस पण तसा चालू आहे आणि पावसामध्ये कसं जायचं घरी हाच प्रश्न पडलेला. मग तसंच आम्ही निघालो, कारण गाडीवरती जाण्यासाठी, गाडीवरती जाऊ तर भिजूनच जाऊ म्हणून मी रिक्षा बुक केली आणि घरी आले. कारण गाडीवरती जाईपर्यंत पूर्ण भिजून जाऊ. आणि संध्याकाळचे खूप 9:45 वगैरे वाजले होते आणि खूप सगळा पाऊस चालू होता. मी आले घरी आणि इकडे तर खूप नंतर थांबून थांबून पाऊस सारखा सुरूच होता. मी तुम्हाला दाखवते की किती मोठा पाऊस नंतर वाढला होता. जर घरी असेल तर काही नाही वाटत, पण जर आपण कामावरती बाहेर वगैरे जात असेल, विजा वगैरे कडकत होत्या, बाहेर जात असेल तर खूप पावसाचा म्हणजे त्रास होत असतो. पण काम म्हटल्यानंतर आपल्याला घरी बसता येत नाही, त्यामुळे पाऊस जावंच लागतं. माझ्या घराच्या समोर थोडीशी जागा आहे आणि पाऊस तर खूप जोराचा चालू होता. रस्त्याने जाणारे येणारे कधी कधी थांबण्यासाठी मी त्या एक काका पण पुढेच थांबले होते म्हणून मी त्यांना इथे बोलावलं आणि इथेच थांबायला सांगितलं होतं. खूप मोठा असा पाऊस चालू होता.
तुम्ही जिथे कुठे राहता तिथे पण आत्ता सध्या पाऊसच चालू आहे का? आणि ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आमच्याकडे तर खूप सगळा पाऊस 5 तारखेपासून सुरू झालेला आहे आता. आणि मी घरी आले लवकर म्हणून बरं झालं, नंतर खूपच पाऊस वाढला होता. विजा पण कडकडायला लागल्या होत्या. पावसामध्ये कामावर जाण्या येण्याची खूप दगदग होते आणि ते त्यामधून यायचं, नंतर घरी स्वयंपाक वगैरे बनवायचा आणि मग जेवण वगैरे संध्याकाळी खूप वेळ होतो. आणि आता तर सध्या 24 तास पाऊस चालू आहे. आता सध्या खूप मोठा पाऊस वाढला आहे, हा बघू शकता तुम्ही. पुण्यामध्ये तसा 5 तारखेपासून पाऊस जो चालू झाला आहे तो बंदच झाला नाही आणि खूप सगळा पाऊस म्हणजे दिवसभर चालूच राहतो पाऊस. आता संध्याकाळचे 10 वाजले तरीसुद्धा केवढा मोठा पाऊस आहे. नंतर राहून राहून पाऊस असा वाढत होता. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या ताई रस्त्याने भिजत येत होत्या म्हणून त्यांना म्हटलं इथेच थांबा आणि त्या माझ्याजवळ थांबल्या. गप्पा वगैरे मारल्या आम्ही आणि मग नंतर थोडा वेळ थांबून त्या ताई घरी गेल्या. आता मी माझं समोरच घर असल्यामुळे येणारे जाणारे कोणी असतील तर आमच्या दारापुढे थांबतात. विजा बघा कशा चमकतायत. खूप मोठा पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पण असाच पाऊस आहे का? रस्त्याने खूप सगळं पाणी वाहत होतं. असा पाऊस 2-3 तासापर्यंत हाच पाऊस राहून राहून असा चालू होता. मग नंतर थोड्या वेळाने पाऊस कमी झाला. चला बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.